उन्हाळ्यात हुमणी, पावसाळ्यात पूर आणि आता उसावर लोकरी माव्याचा प्रादुर्भाव वाढू लागल्याने शेतकरी चिंताग्रस्त बनला आहे. खतांचा मिरगी डोस टाकलेल्या कोश 80032 जातीच्या उसावरच लोकरी माव्याचा प्रादुर्भाव अधिक दिसून येत आहे. पावसामुळे ऊस पडल्याने आणि ऊसाची उंची वाढल्याने कीटकनाशक फवारणी करणे शक्य होत नाही. वेळेत फवारणी झाली नाही तर माव्याचा प्रादुर्भाव वाढून ऊस उत्पादनात घट येण्याची भीती आहे. यंदा जोरदार पावसामुळे नदीला पूर आल्याने नदीकाठच्या ऊसाची रया निघून गेली आहे. पुराच्या तडख्यातून वाचलेल्या कोश 80032 ऊसावर लोकरी मावाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. प्रत्येक वर्षी माव्याचा प्रादुर्भाव होतो, परंतु यावर्षी ऊसावर मावा झपाट्याने पसरत आहे. त्यामुळे जैविक पद्धतीचा वापर करावा असा सल्ला येथील शेतकऱ्यांनी दिला. लोकरी मावा ऊसाच्या पाण्यातील अन्नद्रव्ये शोषून घेत असल्याने ऊसाचे उत्पादन घटणार आहे. ऊसाची उंची वाढल्याने आणि ऊस कोलमडल्यामुळे कीटकनाशकाची फवारणी करणे शक्य होत नाही. ऊसाला मिरगी डोस टाकल्यामुळे मावा वाढत आहे. वातावरणाच्या बदलामुळे परिणाम होत आहे. त्यामुळे ऊसाला खतांचा मिरगी डोस टाकताना नत्राचा डोस प्रमाणात टाकल्याने लोकरी माव्याचे प्रमाण वाढणार नाही, असं कृषी सहाय्यक माधुरी पाटील यांनी सांगितले. speed news 24साठी पत्रकार सुनील पाटील.